आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी शासनाकडून अनेकविध योजना आणि उपक्रम राबविण्यात येत आहे. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असून शेतकऱ्यांचे विविध प्रश्न, अडचणी आणि समस्या सोडविणे सुकर व्हावे यासाठी विभाग स्तरावर कृषी मंत्री कक्ष स्थापन करण्यात येणार असल्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव के सी वेणुगोपाल यांनी आज प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली. तर विजय वडेट्टीवार यांची काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार राजन साळवी यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. ज्या पक्षातून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली त्या पक्षाला सोडून जाताना दुःख होत असल्याचं मनोगत यावेळी राजन साळवी यांनी व्यक्त केलं. परीक्षा पे चर्चा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामध्ये उद्याच्या भागात संतुलित पोषण आणि निरोगी जीवनशैली या विषयावर फूड फार्मरच्या पोषणतज्ज्ञ आणि आरोग्य तज्ज्ञ ऋतुजा दिवेकर, रेवंत हिमसिंगका आणि सोनाली सभरवाल विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. दैनंदिन जीवनात सुदृढ आरोग्यासाठी पोषक आहाराबाबत ते विद्यार्थ्यांशी संवाद साधतील. नागपूर येथे कमाल तापमान बस बत्तीस पूर्णांक चार डिग्री सेल्सिअस आणि किमान सतरा डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. तर यवतमाळ येथे सर्वात कमी म्हणजेच पंधरा डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद हवामान विभागाकडून करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.